आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. निधी अभावी अर्ध्या लाख शिक्षकांच्या पगारी लांबणीवर तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. शाळेमध्ये शिक्षकांना मोबाईल वापरास सशर्त परवानगी, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अंशतः अनुदानित सहा हजार पंच्याहत्तर शाळा व नऊ हजार सहाशे एकतीस तुकड्यावर सद्यस्थितीत बावन्न हजाराहून अधिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. त्यांच्या वेतनासाठी दरमहा साधारणतः नऊशे पन्नास कोटी रुपये लागतात. या शिक्षकांची वाढीव टप्पा मा देण्याची मागणी शासनाने मान्य केली आहे. पण ह्या शिक्षकांच्या पगारी करायला पुरेशा प्रमाणात निधीची नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे निधी येईल तशा टप्प्याटप्प्याने त्यांच्या पगारी होत आहेत. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सर्वाधिक साडेचार कोटीची निधी एकट्या सोलापूर जिल्ह्यासाठी दरमहा लागतो. पण हा दरमहा दोन अडीच कोटी रुपये प्राप्त होतात. आता पाच ऑगस्ट रोजी शालेय शिक्षण विभागाचे वार्षिक बजेट असून मागील चार महिन्यातील खर्च आणि पुढील आठ महिन्यासाठी लागणाऱ्या अपेक्षित निधीचा जिल्हानिहाय मागणी वित्त विभागाला कळविली जाणार आहे. त्यात एक ऑगस्टपासून अंशतः अनुदानित शाळांना दिल्या जाणाऱ्या वाढीव वीस टक्के अनुदानासह मान्यताप्राप्त अनुदानित सोळा शाळांवरील शिक्षकांच्या वाढणाऱ्या पगारीचीही रक्कम कळविली जाणार आहे. त्यामुळे गतवर्षीच्या तुलनेत शालेय शिक्षण विभागाचा वेतनावरील खर्च दरमहा किमान दीड हजार कोटींना वाढणार आहे. त्यामुळे पगारी वेळेत होणार की पुन्हा कधी निधी कमी पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निधी प्राप्त होईल, काही दिवस विलंब होतो पण वेतन मिळतेच. नगरपालिका व टप्पा अनुदानाच्या शाळांवरील शिक्षकांच्या पगारीसाठी जेवढा शिल्लकचा निधी होता तेवढ्या शाळांचे बिले पाठवली होत आहेत. उर्वरित शाळांवरील शिक्षकांच्या पगारीसाठी निधीची मागणी केली असून तो प्राप्त झाल्यावर त्यांचे वेतन होईल. दीपक मुंडे, वेतन अधीक्षक, सोलापूर. टप्पा अनुदानाची शाळेची स्थिती: एकूण शाळा आहे सहा हजार पंच्याहत्तर, वाढीव एकूण तुकडे आहे नऊ हजार सहाशे एकतीस, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी एकूण आहे बावन्न हजार दोनशे शहात्तर, दरमहा पगारासाठी लागणारा निधी आहे नऊशे सत्तर पॉईंट बेचाळीस कोटी. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शाळांमध्ये शिक्षकांना मोबाईल वापरास सशर्त परवानगी, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस मे दोन हजार पंधराचा जी आर. राज्यातील सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, विनाअनुदानित प्राथमिक, उच्च माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, मुख्याध्यापक यांना मोबाईल फोनच्या शाळेच्या आवारात वापर करण्यास शासनाने अखेर सशर्त परवानगी दिली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने यासंबंधी शासन परिपत्रक जारी करून शिक्षकांना शैक्षणिक उद्देशाने मोबाईलचा वापर करण्यास मान्यता दिली असून या वापरावर काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आल्या आहेत. पार्श्वभूमी: सदर निर्णय अगोदर दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार नऊ रो रोजीच्या शासन निर्णयानुसार शाळेच्या आवारात कोणत्याही प्रकारे मोबाईलचा वापर करण्यावर निर्बंध लावण्यात आले होते.
यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच लाभार्थ्यांचाही समावेश होता. परंतु तंत्रज्ञानाच्या झपाट्याने होणाऱ्या प्रगतीमुळे डिजिटल माध्यमाच्या वापरातून शैक्षणिक प्रक्रियेचा गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने मोबाईलचा वापर उपयोग शिक्षकांसाठी आवश्यक अनावश्यक अत्यावश्यक बनला आहे. शिक्षण क्षेत्रात माहिती व तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शिक्षण अधिक प्रभावी, सखोल व विद्यार्थ्यांपर्यंत सुलभपणे पोहोचणारे ठरते. यामुळे शासनाने मोबाईल वापराबाबत पूर्वी लावलेले निर्बंध काही प्रमाणात शिथिल करून नवे परिपत्रक काढले आहे. शारीन शासन परिपत्रकातील महत्त्वाचे मुद्दे. शालेय शिक्षण विभागाने अठ्ठावीस मे दोन हजार पंधरा रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार मोबाईल वापरासाठी खालील अटी लागू करण्यात आली आहे. शिक्षक, मुख्याध्यापक मोबाईलचा वापर शैक्षणिक साधन म्हणून करता येईल यासाठी वर्गात मोबाईल वापरण्यासाठी संबंधित शिक्षकांनी मुख्याध्यापकाची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे. मोबाईलचा वापर शाळेची कामाशी संबंधित माहिती मिळवणे, अभ्यासक्रमपूरक व्हिडिओ, ध्वनी, चित्रफीत, संदर्भ साहित्य मिळवणे यासाठी केला जावा. शाळेच्या आवारात बाहेरील व्यक्तीसोबत खाजगी संवाद साधण्यासाठी मोबाईल वापरण्यास सक्त मनाई आहे. अशा प्रकारे मोबाईलचा वापर झाल्यास शासन निर्णय दिनांक अठरा दोन दोन हजार नऊनुसार शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोबाईल वापरण्याबंदीचा आधीच निर्बंध कायम राहतील. या वर्गातील कोणालाही मोबाईल शाळेच्या आवारात वापरण्यास अनुमती नाही. शिक्षकांसाठी सकारात्मक पाऊल. ह्या निर्णयामुळे डिजिटल शिक्षणावर भर देणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणांना चालना मिळेल. तसेच शिक्षकांना विविध डिजिटल साधनांचा उपयोग करून विद्यार्थ्यांसाठी शिक्षण अधिक परिणामकारक बनवण्याचा संधी मिळेल. मोबाईलमध्ये इंटरनेट, शैक्षणिक ॲप, ई बुक्स, ऑनलाईन संदर्भ साहित्य याचा वापर करून शिक्षक अधिक तयार, माहितीपूर्ण व तांत्रिकदृष्ट्या सुसज्ज होऊ शकतात. शिस्त व जबाबदारीचे महत्त्व. तरीही शासनाने स्पष्टपणे सांगितले आहे की मोबाईलचा वापर केवळ शैक्षणिक हेतूने व्हावा आणि त्यामध्ये शिस्त पाळली गेली नाही तर योग्य ती कारवाई केली जाईल. हा निर्णय शिक्षकांवर विश्वासाचे द्योतक आहे. त्यामुळे सर्व शैक्षणिक संस्था, शिक्षक, मुख्याध्यापक यांनी या निर्णयाचा योग्य अर्थाने वापर करून विद्यार्थ्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य द्यावे असे आवाहन शासनाने केले आहे. मोबाईल वापराबाबत अठ्ठावीस मे दोन हजार पं पंधराचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.